169 81 तर 100 किती? हे 169 81, 169 म्हणजे कितीचा वर्ग आहे? 13चा वर्ग. आणि 81 म्हणजे कितीचा वर्ग आहे? 9चा वर्ग. या दोन्हीमध्ये फरक कितीचा आहे? 4चा. मग आपण याच पद्धतीने पहा, 100 म्हणजे कितीचा वर्ग आहे? 10चा वर्ग. मग याच्यामध्ये 4चा फरक घेतल्यानंतर किती येईल इथं? 6. मग 6चा वर्ग किती येईल? 36. म्हणून पर्याय क्रमांक किती येईल? 3. 100 किती येणार आहे? 36. कारण का 100 म्हणजे काय? 10चा वर्ग आहे. त्याच्यामध्ये याप्रमाणे आपण 4चा फरक घेऊया. किती येईल फरक? 6. 6चा वर्ग किती येतो? 36. म्हणून पर्याय क्रमांक 100 36, म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 3. पहा मुलांनो, पुढचं गणित, हे पुढील दिलेलं गणित देखील पहा. हे गणित कशा पद्धतीने आपल्याला सोडावं लागेल. याची जी मालिका दिलेली आहे A dash A dash B B पुन्हा ट्रिपल ए पुन्हा डॅश बी बी, ही जी मालिका आहे triple A triple B triple A आणि ट्रिपल बी या पद्धतीची मालिका अक्षर मालिका आहे. मग याच्यामध्ये कोणतं अक्षर घ्यावं लागेल ट्रिपल ए येण्यासाठी? इथं आपल्याला ए घ्यावं लागेल, म्हणजे कोणतं अक्षर घ्यावं लागेल? ए. इथं बी येण्यासाठी कुठलं अक्षर घ्यावं लागेल? ट्रिपल बी येण्यासाठी बी. आणि इथं देखील ट्रिपल बी येण्यासाठी कुठलं घ्यावं लागेल? बी. म्हणून ए बी बी पर्याय क्रमांक किती येतो? 2. हे जर उत्तर वापरलं triple A triple B triple A triple B म्हणून पर्याय क्रमांक 2. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. मुलांनो, 10 मुलांना 20 किलोग्रॅम साखर 30 दिवसात पुरेल किंवा पुरते, तर एका मुलाला 2 किलोग्रॅम साखर किती दिवसात पुरेल? पहा मुलांनो, 10 मुलांना किती किलोग्रॅम साखर? 20 किलोग्रॅम. म्हणजे काय, 10 मुलांना किती 20 किलोग्रॅम साखर किती दिवस पुरते? 30 दिवस पुरते. पहा, 10 मुलांना 20 किलोग्रॅम साखर ही 30 दिवस पुरते, तर प्रश्न काय विचारला, एका मुलाला 2 किलो साखर किती दिवस पुरेल? म्हणजेच पहा मुलांनो, 10 मुलांना 20 किलोग्रॅम साखर पुरते, तर एका मुलाला किती किलोग्रॅम साखर असेल? एका मुलाला 2 किलोग्रॅम साखर. किती किलोग्रॅम साखर? 2 किलोग्रॅम. का 10 मुलांना 20 किलो, तर एका मुलाला किती? 2 किलो साखर. ती 2 किलो साखर किती दिवस पुरेल?
30च दिवस पुरेल. किती दिवस पुरेल? 30 दिवस. म्हणून याचं उत्तर किती येतं? पर्याय क्रमांक 4. पर्याय क्रमांक किती? 4. समजलं ना मुलांनो की 10 मुलांना 20 किलोग्राम साखर म्हणजे एका मुलाला 2 किलो साखर किती दिवस पुरते? 30 दिवस. म्हणून एका मुलाला 2 किलो साखर सुद्धा 30 दिवसच पुरेल. पुढचं गणित दिलेलं आहे पहा ह्याच्यामध्ये की दिलेलं गणित पहा किती सोप्या पद्धतीनं दिलेलं आहे, याचं नीट निरीक्षण करा. 13, 17, 19, 23 आणि 29 याच्यानंतर येणारी 13 नंतर येणारी पूर्ण मूळ संख्या आहे 17, 17 नंतर येणारी मूळ संख्या आहे 23, 23 नंतर येणारी मूळ संख्या आहे 29 आणि 29 नंतर येणारी मूळ संख्या आहे 31. कारण का 31ला कोणत्याही संख्येने भाग जात नाही. ह्या 33ला भाग जातोय, 37ला भाग जातोय, सॉरी 35ला भाग जातोय. ह्या मूळ संख्या नाहीत. ही 37 ही मूळ संख्या आहे परंतु 29 नंतर येत नाही. 29 नंतर येणारी संख्या कोणती आहे? 31. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 1. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया की सोलापूर परीक्षेमध्ये बुद्धिमत्तेचे काही प्रश्न विचारले होते, त्यातील काही प्रश्न मी या ठिकाणी देतोय की पहा, सिंह छावा, घोडा, सिंहाच्या पिल्लाला छावा म्हणतात, तसं घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतात? शेंगरू. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 2. समजलं? तसं सोने दागिने, सोन्यापासून काय तयार करतात? दागिने. अनेक वस्तू, अनेक दागिने तयार करतात सोन्यापासून. तसं लाकूड, लाकडापासून अनेक प्रकारचं आपल्याला काय तयार करता येतं? फर्निचर. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 3. कारण का लाकडापासून कापड, फळी, होडी सुद्धा तयार होते, पण अनेक अनेक दुसऱ्या वस्तू तयार होतात, म्हणून लाकडास काय येतं? फर्निचर. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.